बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाला भीषण अपघात. बारामतीतून एक अत्यंत धक्कादायक आणि मोठी बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीमध्ये लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी हे विमान लँड होत असताना हा अपघात घडला. अपघातानंतर विमानाने तात्काळ पेट घेतला आणि भीषण आग लागली. विमानात अजित पवारांसह त्यांचे सुरक्षारक्षक आणि कर्मचारी असे एकूण पाच जण होते. अपघात इतका भीषण होता की विमानाचा जळून कोळसा झाला असून विमानाचे अवशेष सर्वत्र विखुरले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशामक दल आणि स्थानिक नागरिक तातडीने मदतीसाठी धावून आले आहेत. सध्या बचावकार्य युद्धपातळीवर सुरू असून जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना N सव्वीस News Rahuri कडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. पाहत रहा N सव्वीस News Rahuri.